फायनली मित्रांनो, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत चिकन दम बिर्याणी दो मध्ये मिळणारं ठिकाण, जे आपल्या कोल्हापूरमध्ये कोल्हापूर एस टी स्टँडपासून ऑलमोस्ट फक्त तीन दोन ते तीन किलोमीटरच्या अंतरावरती असणारं हे ठिकाण आहे. तर हे ठिकाण कोणतं, त्यानंतर इथं बिर्याणी बनवली कशी जाते आणि या बिर्याणीची टेस्ट कशी आहे, या संपूर्ण गोष्टींची माहिती तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर राहा व्हिडिओमध्ये माझ्यासोबत आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर पटकन या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करून आमचं प्रोत्साहन वाढवायला अजिबात विसरू नका. आता आपण काय करूया, जास्त वेळ न घालवता जाऊया आतमध्ये. ही अशी इंटरेस्टिंग आणि जबरदस्त बनणारी ही बिर्याणी बनवते कोण, त्यानंतर इथला स्टाफ कसा आहे, हे हॉटेल कसं आहे, किचन कसं आहे, या संपूर्ण गोष्टींची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेऊया. चला तर या माझ्या पाठीमागे आपण बघायला जाऊया. तर मित्रांनो, आपल्या रिक्वायरमेंटनुसार खूप दिवसापासून आपण मला विचारत होता की आम्हाला क्रिसमस आणि एकतीस डिसेंबर निमित्त असं एखादं स्वस्तातलं हॉटेल दाखवा जिथं आम्हाला बिर्याणी अगदी स्वस्त मिळेल आणि आमचा एन्जॉय पूर्ण एकतीस डिसेंबर आणि आमची क्रिसमस अगदी मस्त मजेत जाईल. तर त्याच शोधात आपण पोचलेलो आहोत फायनली या ठिकाणी, ज्या हॉटेलचं नाव आहे हॉटेल दक्खन, जिथं आपल्याला बिर्याणी म्हणजे चिकन दम बिर्याणी भेटते दोनशे रुपयेमध्ये एक किलो. तर एक किलो चिकन दम बिर्याणी दोनशे रुपयेमध्ये भेटणारं हे ठिकाण संपूर्ण कोल्हापूरमध्ये जर बघायला गेलं तर हे ऑलमोस्ट माझ्या नजरेत आलेलं तर हे एकमेव ठिकाण आहे जिथं आपल्याला दोनशे रुपयेमध्ये एक किलो चिकन दम बिर्याणी भेटते, जी आहे अगदी स्वस्त. फक्त बिर्याणीच नाही मंडळी, तर त्याच्यासोबत इथं भेटते चिकन मसाला थाळी, अंडाकरी थाळी, शाकाहारी थाळी, हे सगळं इथं अगदी स्वस्त भेटते. तर चला आतमध्ये आपण जाऊन बघूया किचनमध्ये बिर्याणी. जबरदस्त ही बिर्याणी जी अशी तोंडाला चव सुटणारी जी आहे ना, त्या बिर्याणीपर्यंत पोहोचूया आपण. आतमध्ये जाऊया, किचनमध्ये एंटर करूया. चला आपण या माझ्यासोबत. फायनली आपण इथं पोहोचलेलो आहे यांच्या किचनमध्ये, हॉटेल दख्खनच्या किचनमध्ये. किचन अतिशय सुंदर आणि छान पद्धतीची गोष्ट काय आहे, जे तुम्हाला सगळ्यात लवकर बघायचं आहे तीच गोष्ट मी तुम्हाला आता दाखवणार आहे. जे आहे तुम्हाला आता तोंडाला पाणी सुटणारच आहे ते पाहिल्यानंतर, पण पाणी सुटलं तरी तुम्हाला इथं काही व्हिडिओमध्ये बघितल्यानंतर खायला भेटणार नाही. त्यासाठी तुम्हाला या हॉटेलपर्यंत पोहोचायला पाहिजे आणि ह्या इथं येऊन ह्या हॉटेलमध्ये येऊन चव घ्यायला पाहिजे. आत्ता जसं की आपण हे बघतोय, हे बघा, हे तुम्हाला हे बिर्याणी दिसते ना, हा, छान आहा की या सगळ्या ज्या मॅजिकल रेसिपीज वगैरे आहेत ह्या सगळ्या मी काही या व्हिडिओमध्ये शेअर करणार नाहीत, कारण का त्या सिक्रेट रेसिपीज असतात, त्यासाठी खूप कष्ट करावे लागतात, खूप घासायला लागते. त्यानंतर मग माणूस इथपर्यंत पोहोचला जाते आणि मग एक हाताला चव येते तुम्हाला, जी की तुम्ही बघताय. जसं की आता हे बिर्याणी आपण आता बघितली तर ह्या बिर्याणी ह्या ताई बनवतात. माझ्या हातामध्ये आहे हे मेनू कार्ड आणि या मेनू कार्डमध्ये असणारे काय आयटम्स आहेत जे थोडक्यात मी सांगण्याचा प्रयत्न करतो. याच्यामध्ये ह्यांना इथं काय काय भेटते, घरगुती शाकाहारी थाळी भेटते जी फक्त आहे साठ रुपयामध्ये, म्हणजे साठ रुपयामध्ये तुमचं इथं पोट भरणार. आणि दुसरी गोष्ट काय आहे, अक्का मसूर थाळी आहे, पनीर मसाला थाळी आहे, काजू मसाला थाळी आहे, त्यानंतर दख्खन स्पेशल यांची थाळी आहे ती सुद्धा आहे. त्यानंतर यांची सगळ्यात स्पेशालिटी यांची काय आहे, नॉनव्हेजमध्ये यांची स्पेशालिटी आहे असं त्यांनी सांगितले. आणि नॉनव्हेजमध्ये स्पेशालिटी म्हणजे काय, यांच्याकडे स्पेशल मुंडी थाळी वगैरे, चिकन मसाला थाळी. आता ह्या सगळ्या गोष्टी इथं मेनू कार्डमध्ये मेन्शनच आहेत. आपण थोडं जाणून घेऊया सरांच्याकडून की कसं काय या व्यवसायामध्ये वगैरे आले, आपण ह्या छोट्या मोठ्या गोष्टींची प्रश्नांची उत्तर घेऊया. दादा नमस्कार. पहिलं सर्वप्रथम तर काय सांगा, आपलं नाव कसं?
आपलं नाव आदित्य अमित सुगणे.
अच्छा, मला काय सांगा की तुम्हाला हे जे आता तुम्ही बिर्याणीचं हे बनवताय, ही आयडिया तुम्हाला कुठून आली किंवा हॉटेल?
हां. नाही, आपलं कसं फॅमिली बिझनेस आहे ना, पूर्ण घरातली त्याच्यामध्ये असल्यामुळं आपल्याला सर्व त्याच्यामध्ये नॉलेज आहे.
हम्म. अच्छा, म्हणजे ठीक आहे, आपला हे फॅमिली व्यवसायच म्हणायचा. म्हणजे तुमच्या घरचे मेंबर्स लोक जेवण बनवण्यात खूप तरबेज आहेत असं तुम्हाला म्हणायचं.
हां, पूर्ण सगळे आपले आई वगैरे आपल्या हॉटेल मॅनेजमेंट वगैरे आहे.
होय काय? म्हणजे त्यामुळे तुम्हाला ह्याच्यामधला काही मोठा एक एक्सपिरियन्स आलेला आहे. आणि मग चालू कधी केलाय आपण हे हॉटेल? किती?
चालू आपलं एक दोन तीन दिवस झाले की चालू होऊन.
दोन तीन दिवस म्हणजे नवीनच आहे. आणि ह्याच्या अगोदर कुठं दुसरीकडे होतं काय हॉटेल?
आपलं डी वाय पाटील हॉस्पिटलच्या बरोबर समोर होतं.
तिथं होतं, त्यानंतर तुम्ही इकडे शिफ्ट केला आता.
त्यानंतर आपण इथं शिफ्ट केलं.
होय काय? हॉटेलची टायमिंग कशी असते?
हॉटेलची टायमिंग आपलं सकाळी अकराला चालू होते.
हम्म.
अकरा ते दोन तीन पर्यंत आपलं चालू असतं. पण सकाळी व्हेजच करतोय आणि संध्याकाळी साडेसहा ते अकरापर्यंत आपण नॉनव्हेज असते.
हम्म. हा.
म्हणजे मुंडी, मटन, चिकन बिर्याणी वगैरे सर्व रात्री भेटेल.
अच्छा, ठीक आहे. हम्म, जसं की सरांनी सांगितलेले टायमिंग तुम्ही नोट डाऊन करा आणि मी सुद्धा खाली स्क्रीनवरती तुम्हाला नक्की देण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून ते पाहून तुम्हाला इथपर्यंत कोणत्या वेळेमध्ये पोहोचायचं हे तुम्हाला समजेल. जेणेकरून काय माहिती आहे की टायमिंग जर तुम्ही मिस केला, इथं संपल्यानंतर तुम्ही आला तर मग आपण काय करू शकत नाही. इथला पत्ता कसा आहे, इथं कसं यायचं?
तिथं आपलं डी वाय पाटील हॉस्पिटल आहे ना, त्याच्या पुढं आलं ना फाईव्ह स्टार डेकोरेशन आहे.
हम्म.
त्याच्या समोर आपलं बरोबर दक्खन हॉटेल आहे.
बर.
तिथं कुणाला जरी विचारलं तरी सर्व लोक सांगतील.
सोप्या पद्धतीने इथला ऍड्रेस आहे, जसं सरांनी सांगितलेलं आहे त्या पद्धतीने तुम्ही डी वाय पाटील हॉस्पिटल कदमवाडी कोल्हापूर या ठिकाणी, जसं की कोल्हापूरच्या एस टी स्टँड पासून ऑलमोस्ट मला वाटते दोन ते तीन किलोमीटरच्या अंतरावरती डी वाय पाटील हॉस्पिटल कदमवाडी हे ठिकाण आहे. आणि तिथून ऍपल सरस्वती हॉस्पिटलला जात्याला जो रोड आहे त्या रस्त्यावरती ऑलमोस्ट फक्त एक शंभर दीडशे मीटरवरती लेफ्ट साईडला तुम्हाला, अं, हे हॉटेल दक्खन नावाचं हॉटेल भेटेल तुम्हाला. इथे यायला अजिबात विसरू नका. त्यासोबतच आणखी एक महत्वाची गोष्ट तुम्हाला मी नेहमी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आलोय, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ आणि हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचायच्या अगोदर तुम्ही या हॉटेलची चव जर घेऊन गेला असाल तर ती तुम्हाला चव कशी वाटली, त्यासोबत इथला परिसर कसा वाटला, हे कसे वाटले, हे सगळ्या गोष्टींची माहिती तुम्ही खाली कमेंट सेक्शन पूर्ण मोकळा आहे, कमेंट सेक्शनमध्ये लिहायला विसरू नका. त्यासोबतच या व्हिडिओला पटकन लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला दिलेली जी घंटा आहे ती पटकन नक्की वाजवा, जेणेकरून असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील.